मंडळी नमस्कार. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे omraje nimbalkar यांनी तब्बल 3 लाखांहून अधिक मतांनी विजय होत धाराशिव लोकसभा मतदारसंघावर आपलं पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध केलं. खरं म्हणजे omraje nimbalkar यांची लोकप्रियता पाहता लोकसभेपूर्वी अनेक प्रीपोल चाचण्यांमध्ये omraje nimbalkar हेच विजय होतील असं भाकीत व्यक्त केलं होतं. यावेळेला omraje nimbalkar यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या अर्चना पाटील या उमेदवार होत्या. त्यामुळे निंबाळकर विरुद्ध पाटील घराण्यातला पारंपरिक संघर्ष पुन्हा एकदा निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुका येऊ घातल्या आहेत. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातल्या 4 मतदारसंघामध्ये यावेळेला कोण कुठून बाजी मारेल, नेमकं वातावरण कोणाच्या विरोधात आहे, कोणाच्या बाजूने आहे, याचा देखील मोठ्या प्रमाणात चर्चा आता मोठ्या प्रमाणात होत आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये मिळवलेल्या यशामुळे महाविकास आघाडी आणि shivsena ठाकरे गटामध्ये आनंदाचं वातावरण असून त्याचाच परिणाम हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिसू शकतो अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. मंडळी नमस्कार, मी राज दळेकर आणि तुम्ही पाहत आहात news tapu. मंडळी, धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 4 विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, भूमपारंडा आणि उमरगा या विधानसभाचा समावेश होतो. सद्यस्थितीला या 4 पैकी 3 मतदारसंघांवर महायुतीचं वर्चस्व आहे, तर एका ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत. या व्हिडिओची सुरुवात आपण करूयात धाराशिव विधानसभा मतदारसंघापासून. मंडळी, धाराशिव मतदारसंघाचे विद्यमान shivsena ठाकरे पक्षाचे kailash patil हे आमदार आहेत. kailash patil आणि omraje nimbalkar यांच्या मैत्रीची जिल्ह्यामध्ये मोठी चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये omraje nimbalkar यांना निवडून आणण्यासाठी kailash patil यांनी मोठे कष्ट घेतल्याचं आपण पाहिलं, तर omraje nimbalkar हे kailash patil यांना पुन्हा एकदा विधानसभेला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील असं बोललं जात आहे. शिवाय kailash patil यांनी मतदारसंघात केलेले कामं पाहता पुन्हा एकदा kailash patil निवडून येतील असं मतदारसंघातील लोक बोलत आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर omraje nimbalkar आणि kailash patil यांनी udhav thackery यांची साथ दिली होती. त्यामुळे या दोघांबद्दलही जिल्ह्यामध्ये निष्ठावंत म्हणून अशीच प्रतिमा आहे. kailash patil यांच्या विरोधात महायुतीकडून नेमकी कोणाला उमेदवारी दिली जाते याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा आता होत आहेत. त्यातच Rana Jagjitsinh पाटील तसंच धनंजय सावंत यांच्याही नावाची इथून चर्चा होते आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे उमरगा. shivsena शिंदे पक्षाचे dnyanraj chaughule हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे महायुतीकडून पुन्हा एकदा हेच उमेदवार असतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. गेल्या 3 टर्मपासून त्यांनी केलेले कामं पाहता या निवडणुकीत त्यांचं पारडं जड राहील असंही बोललं जाते. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे तुळजापूर विधानसभा मतदारसंघ. भाजपचे Rana Jagjitsinh पाटील हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात केलेल्या विविध कामांच्या पार्श्वभूमीवर तसंच सत्ताधारी पक्षाचे आमदार असल्यामुळे त्यांनी विविध योजना या मतदारसंघात राबवल्या. त्यामुळे पुन्हा एकदा Rana Jagjitsinh पाटील हे तुळजापूरचे आमदार होतील अशा शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. दरम्यान पाटील विरुद्ध निंबाळकर या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर खासदार omraje nimbalkar तुळजापूर मतदारसंघात आपली ताकद लावतील. त्यामुळे Rana Jagjitsinh पाटील यांच्यासाठी ही निवडणूक काहीशी आव्हानात्मक असू शकते असंही बोललं जातंय.
महाविकास आघाडीकडून मधुकरराव चव्हाण, धीरज पाटील तसंच अशोक जगदाळे यांच्या नावाच्या चर्चा होत आहेत. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ आपण जो पाहणार आहोत तो आहे भूम परांडा विधानसभा मतदारसंघ. shivsena शिंदे गटाचे विद्यमान मंत्री tanaji sawant हे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती म्हणून त्यांनी अर्चना पाटील यांचं काम केलं. तसंच omraje nimbalkar आणि tanaji sawant या दोन्ही नेत्यांमध्ये त्यावेळी संघर्ष पाहायला मिळाला होता. त्यामुळे भूम परांडा या मतदारसंघात ओमराजेंकडून पुन्हा एकदा सावंत यांच्या पराभवासाठी प्रयत्न केले जातील असं देखील राजकीय विश्लेषक मत व्यक्त करतात. मात्र कारखानदारी आणि शिक्षण संस्थांचं जाळं या माध्यमातून सावंत यांनी मतदारसंघात आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे त्यांचंच पारडं यावेळेला जड राहू शकतं असं बोललं जातंय. महाविकास आघाडीकडून rahul mote, प्रतापसिंह पाटील, ज्ञानेश्वर पाटील या नेत्यांच्या नावाची चर्चा होत असून नेमकं सावंत यांच्या विरोधात कोण निवडणूक लढवतं हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसातच कळेल. मंडळी, लोकसभा पाठोपाठ होणाऱ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा जिल्ह्यामध्ये मोठा प्रभाव पाहायला मिळाला होता. त्यामुळे पुन्हा एकदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्येही मनोज जरांगे पाटलांच्या प्रभावाचा महायुतीला फटका बसेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.